हे बघा मित्रांनो, आपण आलो आहे मनानंद ॲग्रो फार्मला. हे बघा, रस्त्याच्या कडालाच आहे इकडे. इथे हा रस्ताच आहे. हा मध्ये रस्ता, इकडे सुद्धा 1.5 एकराचा लिंबूचा बाग आहे आणि ह्या साईडला सुद्धा 1.5 एकराचा लिंबूचा बाग आहे आणि मध्ये घर आहे आणि ह्या साईडला पूर्ण कोंबड्यांचा शेड आहे आणि शेवटला गायांचा गोठा आहे आणि इथे घर आहे आणि शेवटला कोंबड्यांचा फार्म आहे. आणि मित्रांनो, हा फार्मचा पत्ता आहे आणि गणिताचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण पत्ता आणि फोन नंबर दिला जाईल. नमस्कार मित्रांनो, मी Santosh kate. आपण आलो आहेत करडे गावात, शिरूर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात. आता आपल्या पाठीमागे एक कोंबड्यांचा शेड आहे आणि ह्या पाठीमागे लिंबूची बाग आहे आणि बघा लिंबू किती लागलेत. आता हा कोंबड्यांचा शेड बघूया आपण. ॲक्च्युली अजूनही पिल्लं आहेत, एक 3 महिन्याची. ही सोनाली आणि कावेरी मिक्स आहे. बघा, कोंबड्यांना बसण्यासाठी मस्त मचान केलेले, लाकडं लावलेत लो कॉस्टमध्ये. क्वालिटी बघा. इथे बघा, हे मोठ्या कोंबड्यात वेगवेगळे सेपरेट कप्पे केलेले आहेत. मित्रांनो, हा छोटा कप्पा होता एक, त्याच्यामध्ये सर्व कोंबडे ठेवले होते आणि विक्रीसाठी होते. या मनानंद ॲग्रो फार्मचं एक विशेष आहे की हे सगळे कटिंगसाठी कोंबडे आपल्या फार्मवरूनच विकतात. हे कुठे बाहेर विकायला जात नाही. त्यांच्या इकडे चांगलं सेल होतं. गिऱ्हाईक लांबून लांबून त्यांच्या इथे कोंबडे घ्यायला येतात, कारण की सगळं नॅचरल असल्यामुळे इथे लोक आवडीने घ्यायला येतात. हे बघा, इकडे हे राजहंस आहेत. एक मेल आहे, 3 फिमेल आहेत. ती मस्त आंघोळी करते टबमध्ये. त्यांचा स्विमिंग पूल बघा मित्रांनो, हे राजहंसाचे अंडी आहेत. हे बघा, 4 अंडी घातलेली.
हे बघा साईज बघा राजहंसाची, 4 अंडी आहेत. इथे बघा हे तळ आहे, ह्याच तळ्यातून सगळ्या शेताला पाणी जात आहे आणि ह्याच्यामध्ये तिलापी, रोहा, कटला हे मासेसुद्धा टाकलेत. शेतीबरोबर पूरक व्यवसाय मत्स्यपालन, कुक्कुटपालन आणि शेळीपालन पण केला जातो इथे. आणि इथे हा बघा हा ससा सुद्धा आहे. आधी खूप ससे होते, दादांनी विकले, आता हा एक ठेवलेला आहे. चला तुम्ही माहिती सांगा जरा कोंबड्यांबद्दल.
आता आपल्या कोंबड्यांचा विषय असा आहे की आपल्याकडे सोनाली, कावेरी आणि प्युअर गावरान या तिन्ही प्रकारच्या कोंबड्या आहेत. कुक्कुटपालनमध्ये विषय असा आहे की प्युअर गावरान हा एक कॉन्सेप्ट आहे कोंबड्यांचा.
हां.
तर आपण ज्या पद्धतीने कोंबड्यांचं संगोपन करतो, प्युअर गावरान ही कोंबड्याची जात नसून संगोपनाचा प्रकार आहे.
ओके.
की आपण ज्या पद्धतीने कोंबड्या सांभाळतो, की आज शेडवरचं आज माझ्याकडं एवढं जे कस्टमर आहे हे कशामुळे आहे की आपल्या फ्री रेंजमधल्या कोंबड्या, त्यांना नैसर्गिक सगळं वातावरण, नैसर्गिक खाद्य, म्हणजे जे कोंबड्यांचं खाद्य आहे त्याच्यावर आपण काम करून त्या पद्धतीने कोंबड्या वाढवतो. त्यामुळे आपलं आता एवढं कस्टमर आहे कोंबड्यांचं.
दादा अंड्यांसाठी कोणती जात चांगली आहे?
अंड्यांसाठी जर प्युअर गावरानचं जर तुम्ही विचार करत असाल तर प्युअर गावरानला लिमिटेशन आहेत आणि गव्हर्नमेंटने किंवा आपल्या म्हणजे संशोधन करून हे करून ज्या जाती तयार केल्यात त्यात कावेरी झाली, सोनाली झाली, अंड्यांसाठी ह्या खूप चांगल्या हे आहेत. फक्त मी जे प्रमोट करतो ना तो विषय मुद्दा हाच आहे की त्या तुम्ही शेडमध्ये सांभाळण्यापेक्षा फ्री रेंजमध्ये सांभाळा. तुम्हाला त्या फ्री रेंजमध्ये सांभाळल्यानंतर त्याची क्वालिटी 100% भेटणार.
दादा तुम्ही महिन्याला किंवा दिवसाला किती खर्च करता एका कोंबडीला खाद्यामागे?
आता मेहनत भरपूर असते, मेहनत करावंच लागते.
हो.
मी पूर्ण नॅचरल पद्धतीने कोंबड्या सांभाळायचा प्रयत्न करतो. त्यामुळं हॉटेल वेस्ट किंवा कॅन्टीन वेस्ट, गांडूळ आपल्याला तुमच्याकडं व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला पुढं भेटतील की आपल्याकडे भरपूर प्लांट आहेत. त्यासाठी खाद्य तयार करण्यासाठी पण भरपूर ऑप्शन आहेत आपण तयार करून ठेवले आहेत आणि ते सगळे नॅचरल आहेत.
बरोबर. ओके.
की मार्केटमध्ये जाऊन चार गोण्या विकत आणून कोंबड्यांना टाकण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी आपल्याला कसं हे करता येईल, खाद्यावरचा खर्च कसा कमी करता येईल
हां.
आणि तो योग्य पद्धतीने कसा करता येईल.
दादा तुम्ही ट्रेनिंग बिनिंग घेता का काय?
हो, आपल्याकडं मार्गदर्शन चालू असतं. दर रविवारी आपल्याकडं जे आपल्याकडं शेतकरी येतात त्यांना आपण मार्गदर्शन वगैरे करतो.
काय फी घेता?
सध्या तरी फक्त 500 रुपये व्हिजिट फी असते आपली.
ओके. काय किती वेळ असतं ते?
सुरुवात 9 वाजता होती ट्रेनिंगला.
हां, हो.
शेवट जोपर्यंत सगळ्यांच्या समस्या वगैरे काही संपत नाही तोपर्यंत.
बरं, म्हणजे टायमाचं काय लिमिट नाही आहे तुमचं.
टाईम लिमिट नाही आहे.
मग तुम्ही दिवसभर येऊन तुम्ही तुमचं पाहिजे तेवढा वेळ घेऊ शकता.
हो, जोपर्यंत तुमचं सगळ्या शंका संपत नाही तोपर्यंत ट्रेनिंग आपलं चालूच असते.
हां. म्हणजे तुम्ही मार्गदर्शन करता. मग दादा तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर असेल?
माझा कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे मनानंद ॲग्रो फार्म आणि मोबाईल नंबर 9226367566.
ओके. आता हा फार्म कुठे आहे?
हा फार्म करडे गावात आहे.
करडे गावात. आणि कसं काय यायचं आता? यायचं झालं तर लोकांना इथे?
आता फार्मचं लोकेशन पण खूप सोपं आहे.
हां.
आपले जेवढे हायवे त्या हायवेपासून फक्त 10 किलोमीटरचं अंतर आहे. पुणा नगर हायवेपासून 10 किलोमीटर आहे. इकडं नगर सोलापूर हायवेपासून पण 10 किलोमीटर आहे.
असं.
गुगल मॅपवर जाऊन तुम्ही जर सर्च केलं तर मनानंद ॲग्रो फार्मचं तुम्हाला लोकेशन पण डायरेक्ट भेटेल.
ठीक आहे दादा, धन्यवाद. खूप छान माहिती दिली तुम्ही आणि अशी अपेक्षा करतो की तुमच्याकडून शेतकऱ्यांसाठी खूप प्रामाणिक काम होईल आणि त्यांचं भवितव्य घडवाल तुम्ही, अशी अपेक्षा करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
हे बघा, हे प्युअर गावरान कोंबड्यांचा फार्म आहे. ते बघा आतमध्ये गिनी फोलसुद्धा आहे. ती बघा गिनी फोल आतमध्ये. आणि या साईडला डबे ठेवलेत अंडी घालायला कोंबड्यांना सगळे. हे बघा मित्रांनो, या अशा ड्रममध्ये हॉटेल वेस्ट सगळं आणलं जातं. हे बघा, यामध्ये सगळं भात आहे, भाजी आहे आणि चपात्यासुद्धा असतात, ते टाकलेले आहेत. आणि हे खाद्य आणण्यासाठी ही मनानंद ॲग्रोची गाडी 3 व्हीलर, ह्यामध्ये सगळं खाद्य आणलं जातं. कमी खर्चात कुक्कुटपालन करायचं असेल आणि कोणाला काय जाणून घ्यायचे असतील मुद्दे तर तुम्ही नक्कीच ह्या फार्मला व्हिजिट द्या एकदा आणि तुमच्या खूप शंकेचं निरसन होऊन जाईल या फार्ममध्ये. आणि त्याच पद्धतीने बघा, अजून खर्च कमी करण्यासाठी या साईडला आजोलासुद्धा लावलेला आहे. इथे एक बेड आहे, पुढे एक बेड आहे. कमी खर्चात कसं कुक्कुटपालन केलं जातं इथे पुरेपूर तुम्हाला एक आयडिया भेटून जाईल.
हे बघा, कोंबड्या पण मुक्त संचारमध्ये असे फिरतात मस्तपैकी, पाहिजे तेवढं ते बाहेर खाद्य खातात. आणि बघा अजिबात शेतात कुठे गवत नाही का काय नाही. कोंबड्या असल्यामुळे आणि मेंढ्या शेळ्या असल्यामुळे शेतामध्ये काहीच गवत होत नाही आणि शिवाय त्यांना मजुरांची पण जास्त गरज लागत नाही. फक्त लिंबू काढायलाच कधीतरी घेतात ते, नाही तर ते घरच्या घरीच लिंबू काढत असतात. हे बघा आता खाद्य चाललेलं आहे घेऊन कोंबड्यांना टाकायला. चला तर बघूया.
आपण जे लो कॉस्टमध्ये कुक्कुटपालन म्हणतो, तर लो कॉस्ट म्हणजे काय, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला मेहनत करावं लागते. जिथं आपण मेहनत करतो तिथंच आपण कॉस्टिंग कमी करू शकतो.
बरोबर. हे आपले गणेश दादा आणि त्यांचा मुलगा ऋषी, हे दोघं मिळून खूप मेहनत करतात. त्यांच्यामुळे हा आज फार्म आहे की लोकांना फक्त फार्म दिसतो, त्याच्यामागची मेहनत दिसत नाही. ऋषी रात्री जाऊन हॉटेलमधून सगळं वेस्टेज जमा करून आणतो. आणि हे बघा आता अशा प्रकारे टाकलं जाते. आता थोड्या वेळात कोंबड्या पण येतील.
दाखवू तुम्हाला आता.
आता कोंबड्या सोडल्या जातील.
देवसेना आक्रमण लगेच दाखवू.
होय. ऋषी हाय कर. हा, आता बघा कशा प्रकारे बाहेर येतील. हे बघा, हे बघा सगळ्या बघा कशा जमा झाल्यात.
पटकन तयार होते.
हे बघा कशा तुटून पडल्यात सगळं खा. बघा क्वालिटी बघा कोंबड्यांची, बघा सगळं नॅचरल आहे. हे बघा सगळीकडे अख्ख्या फार्ममध्ये.
दादा, कसं नियोजन आहे यांचं?
खूप चांगलंच नियोजन आहे त्यांचं.
आणि मेहनत सुद्धा खूप करतायत ते.
मेहनतीचं तर तोडच नाही.
हां साहेब, तुम्ही कुठून आले?
बदलापूर.
कसं वाटतं तुम्हाला फार्म?
खूप छान आहे आणि दादांची तर मेहनत खूप आहे आणि त्याबद्दल नियोजन पण खूप चांगलं आहे.
बघा मित्रांनो, कोंबड्यांचं खाद्य बनवण्यासाठी असे टाक्या बांधलेल्या आहेत दोन. तर बघू टाक्यांमध्ये काय काय खाद्य आहे. तर बघा, यामध्ये गहू आहे, तांदूळ आहे आणि बाजरी दिसते. एक मिनिट, हातात घेतो. हे बघा, दिसतात का? बाजरी आहे तिथं थोडं.
त्यांची हाईटच कमी आहे.
आता उंची कमी असल्यामुळे दिसत नाही. बघा, आतमधून जवळ नेऊन दाखवतो. तांदूळ आहे, हे बघा, या साईडला बाजरी आहे, गहू आहे. अशा प्रकारे मिक्स खाद्य असल्यामुळे खाद्य खर्च कमी होतो. दरवेळेस विकतचंच खाद्य देणं असं गरजेचं नाही. मित्रांनो,
ठीक आहे ना, त्यांनी कमवलं पाहिजे ना.
हे हायड्रोपोनिक सेटअप आहे. आता पावसामुळे बंद होतं की पावसामुळे गहू, मका ह्याच्या बियाणं भिजत टाकल्यावर बुरशी लागते आणि बरोबर हायड्रोपोनिक येत नाही, त्यामुळे बंद होतं.
त्याचा जो विषय ना बोललो ना. बरोबर आहे. कामाचे दिवस बनी करायला
आता दादा काही दिवसात चालू करतील. हे बघा, असा सेटअप आहे. हायड्रोपोनिकबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर नक्की या फार्मला व्हिजिट द्या. ते बघा, अशा प्रकारे ट्रेसुद्धा आहेत.
याचं ॲक्च्युली काय, याच्यामध्ये कोंबडी बोलतो आपण
किलो राहिले.
आणि बघा, हे वरती पाईपलाईन केली, मग त्या हिशोबाने पाणी येत राहतं टायमाटायमाला.
हिरवा चारा तयार करायचा बिना मातीचा. एक नंतर लास्ट होतं ना ते.
हे बघा, प्रत्येकाची इथे पाईपलाईन लावलेली. हे बघा, आणि बघा ह्या साईडनी हा मोठा पाईप गेलेला आहे.
8 दिवस करतात.
ही मशीन आहे मित्रांनो, ही मशीन आहे, त्याला टायमर बोलतात. जसं तुम्हाला हायड्रोपोनिकला पाणी पाहिजे तसं तुम्ही टाईम सेट करून हायड्रोपोनिकला पाहिजे तसं पाणी घेऊ शकता तुमच्या वेळेनुसार. हे बघा, कोंबड्या बसलेल्या आहेत अंडी घालायला.
हे सेटअप थोडासा गंदा आहे.
हे सगळं आता आपण प्युअर गावठीच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे.
एवढ्या युवाला एवढ्या
बघा काय काय कोंबड्या खाली बसल्यात अंडी घालायला.
हे बघा पळाली.
बरोबर तिच्या ह्याच्यात बरोबर तिथून जात होत्या.
हे बघा हे गावठी कोंबड्या असे एकाच्या एक अंगावर बसतात अंडी घालायला. इथे ही कोंबडी कुडूक आहे वाटते. बघा कशी ओरडते, पण हात लावले तरी उठत नाही. ते बघा टोच मारण्याची भीती वाटते. हे बघा अंडं कसं मागे गेले. हे बघा ही कोंबडी अंड्यावर आली. हे बघा, हे बघा, अंडा घातलं कोंबडीने. बघितलं खुडूक कोंबडी कसा आवाज करते हात टाकल्याबरोबर. मित्रांनो हे बघा सर्वात छोटा अंडा इथे खाली पडला. कोंबडीने दिले कधी दिले काय माहीत नाही, काळा झाला. हे बघा हा इथे कोंबडीने अंडा देऊन गेली. तो अंडा बघा आणि हा अंडा बघा, हा आत्ताच देऊन गेली वाटतं वाटतंय. अंडा थोडं गरम आहे, चिकट लागतंय. अशा गावरांमध्ये किती तुम्ही प्रॉपर खाद्य कर द्या किंवा औषध पाणी द्या तरी ते अंडी छोटे घालतात. त्यामुळे जास्त औषध ह्याच्यावर खर्च न करता नैसर्गिक पद्धतीने तुम्ही कोंबड्या सांभाळा. तर बघा अंडी छोटी मोठी येणारच कशाही सांभाळले तरी. आणि ह्या गावठी कोंबड्यांना फिरण्यासाठी मुक्त संचार.
हा
ही दुसऱ्या साईडची लिंबूची बाग. हे बघा कोंबड्यांना पिण्यासाठी अशी नियोजन केलेलं आहे पाणी पिण्यासाठी. हे बघा, हे बघा ह्याच्यात पाणी नाही आता. बघा, हे बघा, बघा पाणी चालू, सोडलं का बंद, परत फ्रेश केलं पाणी. हे बघा इथे सुद्धा बघा अशा प्रकारे पाण्यासाठी हे नियोजन केलं आहे. बघितल्याप्रमाणे मगाशी हे पूर्ण भरलेलं होतं. आता बघा एक फक्त 7-8च राहिलेले आहेत कोंबडे, एक 10-12 आहेत सॉरी. ते सगळं संपलेलं आहे, पूर्ण भरलेलं होतं. आता सगळं गेलेलं आहे, थोडेसेच राहिलेत. मित्रांनो बघा वरून किती छान दिसतंय.
ते त्या बाजूने शेड आहे ना तिथे. आपण बसलेलो ते.
हे बघा अख्ख्या बागेला कंपाऊंड आहे.
हा
रामराज गोत्रे.
हे बघा, आता आपण घरात वरती आहे.
त्यांची टेरिटरीज वेगळी.
हे बघा, ह्या साईडला अर्धा 1.5 एकराचा फार्म आहे आणि इथे हा प्युअर गावठी कोंबड्यांचा शेड. हे बघा, आणि तिकडे पलीकडे तलाव आणि इकडे सगळी चारा पिकं. त्याचप्रकारे या साईडला दुसरं शेड आहे, सोनाली, कावेरी. आणि त्या बघा पलीकडे तिकडे 1.5 एकरात लिंबूची बाग. हे बघा खाली शेड. असं हे सगळं 3 एकराचा फार्म आहे. तर नक्कीच तुम्ही या फार्मला व्हिजिट द्या. धन्यवाद.